इंद्रायणी पूल दुर्घटनेनंतर जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडवर. धोकादायक लहान पूल पाडण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा मोठा निर्णय. भाजपसोबत जाणाऱ्या संधी साधूंना सोबत घेणार नाही, शरद पवारांचं मोठं वक्तव्य. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीला वीस गावांचा विरोध. हद्दवाढ झाल्यास झेडपी मनपा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा. जळगावमध्ये तेरा वर्षीय मुलाची हत्या. नरबळीच्या संशयानं गावकऱ्यांमध्ये दहशत. तीन संशयितांना अटक. राज्यात पुढील चोवीस तास महत्त्वाचे. रत्नागिरीसह पुणे, सातारा, कोल्हापूर घाटमाथ्यावर वादळी पावसाची शक्यता.